नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, हिंदवी बालक बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे राजकीय क्षेत्रातली. विधानसभेच्या निवडणुकीनंतर नांदेड जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. लोहा कंधार विधानसभा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून लढवलेले उमेदवार एकनाथ पवार यांनी शिवसेना सोडून भाजपात प्रवेश केला आहे. त्यांनी शिवसेना का सोडली, भाजपात का प्रवेश केला आणि त्यांची पुढची राजकीय भूमिका काय असणार आहे, या संदर्भात Hindvi Banaशी त्यांनी सविस्तर खुलासा केला आहे. पाहूया एकनाथ पवार काय म्हणाले.
दादा नमस्कार. आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून विधानसभा निवडणूक लढवली आणि आपल्याला जवळपास 60,000 मतदान झालं. असं असतानाही तुम्ही शिवसेना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. नेमकं शिवसेना सोडण्याच्या पाठीमागचं काय कारण होतं?
खर तर दोन तीन कारण आहेत. मी आदरणीय उद्धव साहेबांचा आजही तेवढाच रिस्पेक्ट करतो. त्यांच्यासारखं नेतृत्व हे खरं तर देवदुर्मिळ नेतृत्व आहे. परंतु ज्या पद्धतीनं इथला संपर्क प्रमुख असेल किंवा त्याला पाठीशी घालणारा विनायक राऊतांसारखा नेता असेल, या नेत्यांनी मला आदरणीय उद्धव साहेबांनी 1.5 वर्षापूर्वी शब्द दिलेला असताना सुद्धा माझा बी फॉर्म देण्यासाठी ज्यावेळेस त्यांनी दुसऱ्या उमेदवाराकडून पैसे घेऊन माझं तिकीट कापण्याचा प्रयत्न केला, ते केल्यानंतर सुद्धा खरं तर विधानसभेची निवडणुकीत नांदेड जिल्ह्यामध्ये 9 मतदारसंघापैकी एकच मतदारसंघ शिवसेना लढत होती. परंतु संपूर्ण शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी लोहा कंधारमध्ये प्रचाराला जायचं नाही अशा पद्धतीचं माझ्या विरोधी उमेदवाराला पूरक असं काम खरं तर या सगळ्या नेते मंडळींनी केलं. आणि अशा नेतृत्वाबरोबर या पुढच्या काळामध्ये मी खरं तर काम करू शकणार नाही म्हणून मी 1.5 महिन्यापूर्वी माझ्या पदाचा राजीनामा केला. परंतु 1.5 महिन्याच्या नंतर सुद्धा एकाही नेत्यांनी मला साधा संपर्क साधला नाही की या पुढच्या काळामध्ये तुमची राजकीय भूमिका काय असेल. त्यामुळे मला शिवसेनेला फारकत देऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याशिवाय माझ्यासमोर दुसरा पर्याय नव्हता. कारण ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी या ठिकाणी जीवाचं रान केलं, ज्या 61,000 लोकांनी मला या ठिकाणी भरभरून मत दिलं, स्वतःच्या मुलासारखं भावासारखं या ठिकाणी माझ्यावर जे प्रेम दिलं, त्या सगळ्या मतदारांना वाऱ्यावर सोडणे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शक्य नाही. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये माझ्यावर ज्या लोकांनी विश्वास टाकलेला आहे त्या सगळ्यांना जर न्याय द्यायचा असेल तर त्या सगळ्यांना जर ताकद द्यायची असेल तर या पुढच्या काळामध्ये मला माझी राजकीय भूमिका ही ठरवावी लागेल. म्हणून मला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा.
विधानसभा निवडणुकीमध्ये जे तुम्हाला मतदान झालं, महाविकास आघाडीकडून तुम्ही उमेदवार होता, हे जे 60,000 मतदान जे झालेलं आहे ते एकनाथ पवार यांना मतदान झालेलं आहे की महाविकास आघाडी म्हणून मतदान झालं?
खरं तर त्या त्या वेळची परिस्थिती त्या त्या वेळची परिस्थिती असते. लोहा कंधार मतदारसंघामध्ये एक गोष्ट निश्चित होती की प्रताप चिखलीकरांचा पराभव इथल्या लोकांना करायचा होता.
परंतु त्यामुळं अनेक जण, मी असं म्हणणार नाही की फक्त महाविकास आघाडीच नाही, महाविकास आघाडीच्या बरोबर जे इतर जी मंडळी असतील की ज्यांना असं वाटत होते की या मतदारसंघामध्ये लागलेला जो कलंक आहे लक्षात ठेवा, या मतदारसंघाला विकासापासून वंचित ज्या व्यक्तीने ठेवलं, स्वतःच्या कुटुंबाशिवाय ज्या माणसाला दुसरे कुटुंब काय करताय त्याच्याशी काही देणं घेणं नाही, या सगळ्या घटकाचा उपयोग मला मतासाठी झाला. निश्चितच त्यामध्ये महाविकास आघाडीचा 100% वाटा आहे लक्षात ठेवा. परंतु एक गोष्ट निश्चितच आहे की मी काही ती मतं मला मिळाली ही एकनाथ पवारांच्यामुळे मिळाली असं म्हणत नाही, परंतु या मतदारसंघामधल्या लोकांना नेतृत्व बदल हे हवा होता, ते त्या पद्धतीने या ठिकाणी जर चित्र जर बघितलं तर चिखलीकरांच्या विरोधामध्ये जवळपास 1.5 लाख लोकांनी मतदान केलं आणि फक्त 70,000 मतं ही खरं तर त्यांना मिळाली. याचा अर्थच असा आहे 1.5 लाख लोकांनी त्यांना सरसकट नाकारलेला आहे लक्षात ठेवा. त्यामुळे या ठिकाणच्या सगळ्या पुढच्या काळामध्ये माझ्याही काही चुका झाल्या असतील, परंतु उरलेल्या चुका उरलेल्या बाकीच्या सगळ्यांना सोबत घेऊन या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा विकासाच्या दिशेनं काम करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला पर्याय म्हणून आम्ही सर्वांनी निवडलं आणि त्या पुढच्या काळामध्ये तशा पद्धतीचं आम्ही काम करणार आहोत.
ज्यावेळेस तुम्ही शिवसेना सोडली त्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीवर टीका केली की मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही म्हणून मी पक्षाचा राजीनामा देऊन शिवसेनेमध्ये येत आहे. मग अशा वेळेस आता परत सत्ता त्यांची आल्याच्या नंतर तुम्ही परत भाजपमध्ये आलात, हे कुठेतरी मराठा समाजाची फसवणूक आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
खरं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की मी ज्या दिवशी भारतीय जनता पार्टीचा राजीनामा दिला त्या दिवशी भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये होती, भारतीय जनता पार्टीचं सरकार नव्हतं लक्षात ठेवा. मी सरकारच्या विरोधामध्ये भूमिका घेतली आणि तुम्हाला आजही सांगतोय की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी माझा लढा हा पुढच्या काळामध्ये असणारच आहे. मराठा समाजाला मी कुठेतरी वाऱ्यावर सोडलं किंवा फसवणूक केला अशा पद्धतीचे चित्र नाही. या पुढच्या काळामध्ये सुद्धा समाजासाठी जे जे करता येईल ते ते एक पाऊल पुढे होऊन करण्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता हा 100% प्रयत्न करणार आहे. त्यामुळे समाजाला मी कुठेतरी धोका दिला अशा पद्धतीचं चित्र नाही. समाजामधल्या अनेक कार्यकर्त्यांना या पुढच्या काळामध्ये सोबत घेऊन मला या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये वाटचाल करावी लागणार आहे. त्यामुळे माझी भूमिका समाजाला विरोध केला किंवा मी जरांगे पाटलांना आज फसवला अशा पद्धतीचं चित्र नाही. ज्या समाजामध्ये मी जन्मलोय त्या समाजामधल्या लोकांना सोबत घेऊन या पुढच्या काळामध्ये माझी राजकीय वाटचाली करावीच लागणार आहे. त्यामुळे त्यांना वाऱ्यावर सोडलं, त्यांना फसवलं अशा पद्धतीचं चित्र नाही. तर या पुढच्या काळामध्ये जे जे समाजासाठी करता येईल ते ते करण्यासाठी मी 100% पुढे असणार आहे.
शिवसेनेमध्ये जाण्यासाठी आणि आता भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी कुठेतरी गडबड झाली असं तुम्हाला वाटत नाही का? घाई झाली.
मला असं नाही वाटत की एक तर माझं टायमिंगही मला वाटतं की चुकीच्या पद्धतीनं होतं. त्यावेळेसही माझा निर्णय हा मी आजही तुम्हाला सांगतो की माझा निर्णय हा त्यावेळी सुद्धा योग्य होता आणि आजही मी हा जो निर्णय घेतलेला आहे तर मला माहित आहे की या पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणाऱ्या महिना दोन महिन्याच्या काळामध्ये होऊ शकतात अशा पद्धतीचे चित्र आहे. म्हणजे ज्या कार्यकर्त्यांनी खरं तर माझी निवडणूक तर पुढच्या 5 वर्षांना आहे, विधानसभेची निवडणुकी पुढचे 5 वर्ष मला कुठली निवडणूक लढवायची नाही, मी कुठल्याही पक्षामध्ये 5 वर्ष गेलं नसलं तरीही चाललं असतं, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी अहोरात्र काम केलं त्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी, त्या कार्यकर्त्यांच्या बरोबर त्यांच्या निवडणुकीमध्ये, मग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नगरपालिका असतील, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, या सगळ्या निवडणुकीमध्ये माझ्याबरोबर काम केलेल्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी एका राजकीय पक्षाची गरज होती. म्हणून मला भारतीय जनता पार्टी हा पर्याय माझ्यासाठी योग्य वाटला, कारण ज्या पक्षाबरोबर मी 30 वर्ष काम केलं त्या नेतृत्वाच्या बरोबरचे माझे संबंध आहेत. या मतदारसंघाच्या विकासाची अनेक अडलेली कामं आहेत, ते सत्तेमध्ये जाऊन इथल्या लोकांना काय करता येऊ शकेल. कंधार सारखं शहर जे गेले 30 वर्षापासून आपण बघतोय की संध्याकाळी 6-7 वाजता बंद होतोय, त्या कंधारला प्रकाशामध्ये आणायचं असेल, रात्री 10 वाजेपर्यंत कंधारला जर आपल्याला या ठिकाणी जर कंधारची बाजारपेठ चालू ठेवायची असेल, मला माहिती आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन अनेक विकासाची कामं मार्गी लागता येतील. या सगळ्यासाठी मला हा खरं तर हा पर्याय निवडावा लागेल.
दादा, तुम्ही जर समजा कदाचित आमदार जर झाला असतात तर पहिला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा फुटणारा पहिला आमदार म्हणून तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला असता.
खरं तर हे बघा, एक लक्षात ठेवा की मी अत्यंत प्रामाणिकपणाने निष्ठेनं एखाद्या पक्षाबरोबर काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे मी जर शिवसेनेमधून जर आमदार झालो तर शिवसेनेची भूमिका ही मतदारसंघामध्ये नाही, ती विधिमंडळामध्ये मांडण्यासाठी मी प्रयत्न करणार होतो. त्यामुळे अशा पद्धतीचे जे माझ्यावर आरोप करताय, तर मला असं वाटतं की काही लोकांना मी भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ नाही याच्यासाठी काही लोक देव पाण्यामध्ये घेऊन बसली होती, कारण त्यांना असं वाटत होतं की एखादा राजकीय पर्याय या मतदारसंघामध्ये निर्माण होणारच नाही याचीही काळजी इथलं प्रस्थापित नेतृत्व घेत होतं. त्यामुळं मला असं म्हणतंय की माझ्यावर जे आरोप करतायत या आरोपामध्ये कुठल्याही पद्धतीचा दम नाही. मी काय रोज एक पक्ष बदलणारा कार्यकर्ता नाही. म्हणजे काही काही मंडळी म्हणतात की मी माझ्या आयुष्यामध्ये सगळेच पक्ष घेतले, मी स्वगृही गेलोय, याचे खरं तर ते मोठेपणानं सांगत असतात, परंतु माझ्या आयुष्यामध्ये मी एकदाच पक्ष घेतला, एकदाच पक्ष बदल केला, ते म्हणजे मागच्या 1.5 वर्षापूर्वी पक्ष बदलला. आणि खरं तर त्याही नेतृत्वाने जर मला जर विश्वासानं सांगितलं असतं की इथलं स्थानिक नेतृत्व बदलून चांगल्या लोकांच्या हातामध्ये जर संघटना जर दिली असती तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा शिवसेना वाढीसाठी स्कोप होता. परंतु दुर्दैवाने वरिष्ठ नेतृत्वाला काही मंडळींना या ठिकाणचं नेतृत्व किंवा या ठिकाणची पक्ष संघटना वाढावी अशा पद्धतीचं चित्र दिसत नाही. त्यामुळे माझ्यासारख्या चळवळीतला कार्यकर्ता अस्वस्थपणे काम करू शकत नाही. त्यामुळे रोज काम करण्यासाठी मला हा पर्याय निवडावा लागला.
असं बोललं जात आहे की पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणे असेल या ठिकाणी तुमचे उद्योग आहेत आणि हे उद्योग कुठेतरी सांभाळण्यासाठी तुम्ही सत्ताधारी पक्षासोबत गेलात.
पहिली तर गोष्ट अशी आहे की मी माझ्या कुठल्याही व्यवसायामध्ये 2 नंबरचा माझा काहीच नाही, 1 नंबरचा मी धंदा करतो, सगळं ऑनलाईन माझे व्यवहार आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीचा माझ्या उद्योग व्यवसाय सांभाळण्यासाठी मला कुणाच्या पक्षाची गरज नाही, लक्षात ठेवा. मी माझा स्वतंत्र काम करणारा कार्यकर्ता, मी घामाच्या पैशाने या ठिकाणी निवडणुकीमध्ये खर्च केलेला नाही, लोकांच्या सारखा 2 नंबरचा पैसा मी निवडणुकीमध्ये उडवलेला नाही. त्यामुळे एक माझा उद्योग व्यवसाय सांभाळण्यासाठी मला कुठल्याही राजकीय पक्षाची गरज नाही.
ते स्वतंत्रपणे करू शकतायत. त्यामुळे पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये मला तिथेही राजकारण नाही करायचं, मला पूर्ण वेळ लोहा कंधार आणि नांदेड जिल्ह्यामध्ये राजकारण करायचंय. त्यामुळे मला या मतदारसंघामध्ये पाय रोवून पुढच्या काळामध्ये खंबीरपणे चुकीच्या गोष्टीला विरोध असेल किंवा या ठिकाणी विकास कामाच्या दृष्टीनं काम करणं असेल, यासाठी या पुढच्या काळामध्ये माझी लढाई अहोरात्र मला चालू ठेवावी लागणार आहे.
विधानसभा निवडणुकीला आणखी 5 वर्षे आहेत आणि 5 वर्षाचा काळ खूप मोठा आहे आणि आता महापालिकेच्या निवडणुका लागतील काही दिवसातच किंवा महिन्यात. तुम्ही पिंपरी चिंचवड महापालिकेतून नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहात का?
पहिलं तर मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतोय की मी महापालिकेची निवडणूक ही लढणार नाही म्हणजे नाहीच, लक्षात ठेवा. मी माझं आयुष्य लोहा कंधारच्या, मी माझं आयुष्य नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी, नांदेड जिल्ह्याच्या लोकांसाठी मी समर्पित केलेलं आहे. आणि याच भावनेनं माझ्या आयुष्याचा शेवटचा क्षण या मतदारसंघामधल्या लोकांच्यासाठी, इथल्या वंचितासाठी, शोषितासाठी, इथल्या शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, इथल्या सर्वसामान्य माणसासाठी मी देण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळे मी कुठल्याही पद्धतीची पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक असेल, इथल्या जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, मी कुठलीही निवडणूक पुढच्या विधानसभेशिवाय मी लढणार नाही. त्यामुळे अशा म्हणण्यामध्ये कुठलाही अर्थ नाही की मी महापालिकेची निवडणूक लढणार, त्या ठिकाणी निवडून येणार, पुन्हा त्या ठिकाणी जाणार, अशा पद्धतीचे चित्र नाही. मी स्वतः निवडणुकी आज कुठल्याही पद्धतीची लढणारच नाही.
2024ची विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही 5 वर्ष काम केलं. 2029ची विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही पुन्हा मतदारसंघामध्ये काम करून पुन्हा विधानसभा निवडणूक लढवणार आहात का?
एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याला आपण लढलो पाहिजे, आपण निवडून आलो पाहिजे, सत्तेमध्ये गेल्यानंतर आपल्या मतदारसंघामध्ये विकासाची कामं केली पाहिजे, अशा पद्धतीची प्रामाणिक भावना असते. मी 2024च्या निवडणुकीसाठी 5 वर्ष या ठिकाणी काम केलं, मी कुठेतरी कमी पडलेलो असणार आहे. ज्या कमी आहेत त्या माझ्या त्या भरून काढण्यासाठी 2029 पर्यंत मी अहोरात्र या मतदारसंघामध्ये काम करणार आहे. त्यामुळे 2029ला माझ्याबद्दलचा निर्णय माझा पक्ष योग्य प्रमाणे घेईल आणि निश्चितच त्यावेळीची निवडणुकी त्या पद्धतीने मला लढता येऊ शकते.
म्हणजे एकनाथ पवार हे 2029ची निवडणूक लढवण्याच्या तयारीसाठी सज्ज आहेत?
100% सज्ज आहे ना. त्यामुळे मला कमी पडलेला माझा जो अनुभव आहे किंवा मला जी माणसं काही ओळखता नाही आली, काही ज्या ज्या ठिकाणी मी चुका झाल्या, मी काही ठिकाणी आर्थिकदृष्ट्या कमी पडलो असेल, ही उणीव भरून काढून पूर्ण ताकदीनं 2029ला मैदानामध्ये एकनाथ पवार हा 100% असणारच आहे.
ज्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये महाराष्ट्र संघटक म्हणून तुमचं पद होतं, तसं आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, या पक्षामध्ये तुमचं पद काय राहणार आहे नेमकं?
पक्ष नेतृत्व माझ्यावर संघटनेची जबाबदारी 100% काही ना काही देणारच आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ती जबाबदारी समर्थपणे या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठीही मी खरं तर कामच करणार आहे. त्यामुळे मी माझ्या कामाला, माझा परवा प्रवेश झाला, कालपासून मी माझ्या कामाला सुरुवात केली. अनेक जण जे माझ्या बरोबर होते, अनेक जिल्ह्यामधली मंडळी जी चांगली कार्यकर्ते आहेत, ती सगळी मंडळी माझ्यासोबत घेऊन या प्रवाहामध्ये आणून या पक्षवाढीसाठी निश्चितच काम करणार आहेत आणि पक्ष नेतृत्व माझ्या बरोबरचा योग्य निर्णय हा निश्चितच घेईल.
दादा, आपल्या लोहा कंधार मतदारसंघाचं चित्र जर बघितलं तर सर्वच जे राजकीय पुढारी आहेत ते कुठेतरी भाजपमध्ये प्रवेश करत आहेत, काही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. अशामध्ये जनता तुम्हाला म्हणजे पक्ष वारंवार जे पक्ष बदलणार आहेत ह्या लोकांना, मतदारांना पटत आहे का याबद्दल?
हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा की लोक त्या त्या वेळेच्या परिस्थितीनुसार निर्णय करत असतात. मी म्हणून तुम्हाला म्हटलं की ही जी विधानसभेची निवडणूक झाली 2024ची, या निवडणुकीमध्ये एका बाजूला निवडून आलेला उमेदवार आणि त्याच्या विरोधामध्ये असलेली जी मतं आहेत याची जर तफावत बघितली तर मला असं वाटतं की 70,000 आणि 1,50,000 एवढं मत आहेत, लक्षात ठेवा. जी कमी आम्ही पडलो असेल किंवा 2-3 उमेदवारांनी ज्या पद्धतीने लढले, लक्षात ठेवा, या सगळ्या उमेदवारांना एकत्रित घेऊन या मतदारसंघामधला जर मी म्हटलं ना, एक लक्षात ठेवा, इथं राक्षसी प्रवृत्ती काम करते. या मतदारसंघाचं वाटोळ करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधामधलं हे मतदान आहे, लक्षात ठेवा. ते एकत्रित कशा पद्धतीने आणता येईल यासाठी निश्चितच पुढच्या काळामध्ये आम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे. 2 पावलं एखाद्याला मागे घेऊन 4 पावलं पुढे जाण्यासाठी या मतदारसंघाच्या भल्यासाठी काम करावं लागणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांना सोबत घेऊन या मतदारसंघामध्ये पुढची वाटचाल आम्हाला करावी लागणार.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. महाराष्ट्रामध्ये आज घडीला महायुती आहे आणि या महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे. लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका होतील ते महायुती म्हणून लढवणार आहेत की तुम्ही स्वबळावर भाजप म्हणून लढवणार आहात?
ज्या पद्धतीनं लोहा कंधार मतदारसंघामधलं जर आजचं जर चित्र बघितलं तर आमच्याकडे एवढे देवदुर्लभ कार्यकर्ते आहेत, जिल्हा परिषदा, पंचायत समिती ह्या सगळ्या ठिकाणी. आणि मला असं वाटतं की आमच्याच कडच्या कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आम्हाला परिश्रम घ्यावा लागणार आहे, त्या ठिकाणी काही जणांना थांबावं लागणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या मतदारसंघामध्ये आम्ही कुणालाही सोबत घेऊन पुढच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लढणे, भारतीय जनता पार्टी लोहा कंधार मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणे, तुम्हाला आजही सांगतो दाव्यानिशी, स्वतंत्रपणे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं जी मंडळी म्हणते की निवड युतीचा अधिकार कोणी कोणाला दिला, युतीचा अधिकार आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये 30-35 वर्ष काम केलेलं आहे. मला माहित आहे संघटनात्मक काम काय असू शकते, संघटना काय निर्णय करू शकते. आणि तुम्हाला दाव्यानिशी सांगतो की लोहा कंधार मतदारसंघामधले सगळ्याच्या सगळ्या लोकल बॉडीच्या निवडणुका ह्या भारतीय जनता पार्टी स्वतंत्रपणे लढणार आहे. आणि तुम्हाला आज मी सांगतो, म्हणजे एवढी ताकद जर आज आमची एकत्रित जर झाली तर या ठिकाणच्या 9च्या 9 जिल्हा परिषदा असतील, दोन्ही नगरपालिका असतील, निश्चितच भारतीय जनता पार्टी आम्ही निश्चितच जिंकण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
पक्षश्रेष्ठींनी जर आदेश दिले तुम्हाला की नांदेड जिल्ह्यामध्ये महायुती करा आणि महायुती जर कदाचित जर झाली तर तुम्ही प्रताप पाटील चिखलीकर आणि तुम्ही एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य निवडणुका लढवणार आहात का?
मला नाही वाटत, आणि मी चिखलीकरांच्या बरोबर एकत्रित येऊन माझ्या आयुष्यामध्ये कुठलीही निवडणूक लढणार नाही, माझे कार्यकर्ते लढणार नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे अशा पद्धतीचं पुढं काय होणार आहे हे चित्र पुढच्या काळामध्ये आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना लढवलं पाहिजे. आम्हाला आमचे कार्यकर्ते एवढे आहेत की अनेक कार्यकर्त्यांना आम्हाला त्या ठिकाणी संधी देता येणार नाही, चित्र आहे लक्षात ठेवा. मग आमचे कार्यकर्ते घरी बसवायचे आणि दुसऱ्या कार्यकर्त्यांसाठी काम करायचं, मला असं वाटतं की अशा पद्धतीचं काम भारतीय जनता पार्टी या ठिकाणी करणार नाही.
असा प्रसंग जर आला तर
कंधार नगरपालिकेची निवडणूक, मला आजही सांगतो, कंधार नगरपालिकेची निवडणुकी आम्ही तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन, तिथले आज जे सत्ताधारी पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही एकाशी एक लढत कशा पद्धतीने याही दृष्टीने आम्ही पुढच्या काळामध्ये चाचपणी करून काम करणार आहोत.
लोहा मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही एक वेगळा पॅटर्न राबवला होता, तोच पॅटर्न स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये राबवला जाणार असल्याची जोरदार चर्चा आहे.
आजचं तर चित्र तसंच आहे ना. आज आमच्या बरोबर किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक जण जे येत आहेत ते सगळेच कार्यकर्ते त्यावेळेस होते ना. त्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आज पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आम्हाला लढवावं लागणार आहे. त्यामुळे एकाशी एक लढत या पुढच्या काळामध्ये, म्हणजे आपण म्हणतो ना की मताचं विभाजन झाल्याचा फायदा खरं तर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाला. आम्ही पुढच्या काळामध्ये मताचं विभाजन होणार नाही याची पहिली काळजी घेऊन या पुढच्या काळामध्ये ह्या निवडणूक आम्ही लढणार आहोत.
तुमच्या प्रवेशाच्या अगोदर आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी एक तुम्हाला आवाहन केलं होते की तुम्हाला जर लाज लज्जा असेल तर तुम्ही भाजपमध्ये येऊ नये.
मला असं वाटतंय की मी माझ्या आयुष्यामध्ये एकदाच पक्ष बदलला आणि जो पक्ष भारतीय जनता पार्टी बरोबर 35 वर्ष सत्तेमध्ये होता, महायुती म्हणून काम केलं, अशाच पक्षामध्ये गेलो. आणि चिखलीकरांनी तरी किती पक्ष बदलले त्यांचे त्यांनी आठवावं. खरं तर मला एकदा पक्ष बदलताना लाज वाटली पाहिजे, ते त्यांना 10 वेळा पक्ष बदलताना किती लाज वाटली पाहिजे याचंही त्यांनी आत्मपरीक्षण करावं. आणि या पुढच्या काळामध्ये खालच्या स्तरावर बोलणं, एखाद्याची निंदा करणं हे खरं तर त्यांनी जर थांबवलं तर मला असं वाटतं की त्यांचाही आदर होईल, नाही तर मी खालच्या पातळीवर जाऊन तशाच पद्धतीने उत्तर देण्यासाठी तयार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांनी या पुढच्या काळामध्ये एखादं विधान भारतीय जनता पार्टी बरोबर करत आहे, एखाद्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याबरोबर करत असताना एक मनातून विचार केला पाहिजे की आपण एखाद्याचं जे विधान करतोय ते फोडण्यासाठी एकनाथ पवारांच्या मध्ये दम आहे आणि ताकद आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांनी तशा पद्धतीचा विचार करून या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीची विधानं करावी.
तुम्ही नेहमी कंधार आणि लोह्याच्या विकासाच्या संदर्भात बोलत आहात, तुम्ही सध्या आमदार होऊ शकला नाही आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही नेमका विकास काय करणार आहात?
एक गोष्ट निश्चित आहे की आज कर्मधर्म संयोगाने मी ज्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, तिथले सगळे नेतृत्व असेल, तिथले सगळे मंत्री असतील, सगळे अधिकारी आहेत, त्यांच्याशी माझे खूप चांगले संबंध आहेत. या मतदारसंघामध्ये ज्या ज्या गोष्टीची गरज आहे, केंद्रीय नेतृत्व असेल किंवा राज्यातलं नेतृत्व असेल, या सगळ्यांना सोबत घेऊन जी जी रखडलेली कामं असतील ती मार्गी लावण्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतंय की मी आमदार असलो म्हणजेच काम होईल, आमदार नसलो तर होणार नाही, अशा पद्धतीचं चित्र नाही. म्हणूनच मी खरं तर मी तुम्हाला एवढंच सांगितलं की मला ही 5 वर्षाच्या नंतर मला निवडणूक लढवायची आहे.
परंतु 5 वर्षाच्या काळामध्ये इथल्या सगळ्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांना ताकद देण्यासाठी, विकासाच्या दृष्टीने पुढे जाण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे सक्षम आहे, लक्षात ठेवा. आणि तशा पद्धतीची ताकद पक्ष नेतृत्व 100% देईल. त्यामुळे मी माझा पक्ष ज्यावेळेस केला, आदरणीय देवेंद्रजी फडणवीसांना सांगूनच माझा प्रवेश झालेला आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने या पुढच्या काळामध्ये काम करतोय. आणि काही जी मंडळी म्हणतायत की मला इकडे जा तिकडे जा, माझ्या देवेंद्रजींनी सांगितलं, अरे देवेंद्रजी या महाराष्ट्राचे सर्वोच्च नेते आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे अशा पद्धतीचं काम या पुढच्या काळामध्ये त्यांच्या पक्षाला, देवेंद्रजीच्या पक्षाला निश्चितच पूरक असलेलं काम या पुढच्या काळामध्ये आम्ही सर्वजण करणार.
तुमच्या माध्यमातून मतदारसंघाच्या विकासासाठी काही निधी येईल असं वाटतं?
100% निधी येईल. अनेक विकासाची मार्ग लागतील, रस्त्याचे प्रॉब्लेम असतील तेही ठिकाणी मार्ग लावण्याचा आम्ही प्रयत्न करू. आम्ही या ठिकाणी उठायचं आणि एखादं कागदावर काम, मी म्हटलं ना की आता जलजीवन मिशनचं काम या मतदारसंघामध्ये किती गावामध्ये झालं नाही त्याचाही पाठपुरावा आम्ही करतोय. का गावामध्ये झालं नाही? कारण 25 वर्ष जलजीवन मिशनचं काम हे या मतदारसंघामध्ये पुढच्या काळामध्ये होणार नाही. त्यामुळे ती कामं चांगल्या प्रतीची झाली पाहिजे, चांगली झाली पाहिजे. लोक गरिबांची, सर्वसामान्य गोरगरिबांना या ठिकाणी पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. मला असं वाटतं की यासाठी पुढच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत.
येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या असेल, सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी आंदोलने किंवा मोर्चे अशा होतील का?
मला असं वाटतं की आंदोलन मोर्चापेक्षा की सर्वसामान्य शेतकऱ्याच्या अडीअडचणी आहेत, तर आंदोलन आणि मोर्चाची वेळ येणार नाही एवढी काळजी निश्चितच पुढच्या काळामध्ये घेऊ. शासनाच्या काही गोष्टी निदर्शनास आणून देईल, शेतकऱ्याला शेतमजुराला काय कशा पद्धतीची मदत करता येईल यासाठी पुढच्या काळामध्ये आम्हाला काम करावं लागणार आहे. मला असं वाटतं की डोळ्यामध्ये आपण डोळे उघडे ठेवून या ठिकाणच्या सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल अशा पद्धतीची भूमिका घेऊन या पुढच्या काळामध्ये आम्हाला
महाराष्ट्रामध्ये महायुती असली तरी लोहा कंधार मतदारसंघामध्ये महायुती राहणार नाही असंच एक प्रकारे तुम्हाला म्हणायचं आहे.
नाही, आमची जी ताकद आहे या ठिकाणची, मला असं वाटतं की आम्ही जे सगळेजण आहोत, म्हणजे माझ्या अगोदर अनेकांनी या ठिकाणी प्रवेश केला, ही जर सगळी जर चित्र बघितलं तर मला असं वाटतं की आजही या ठिकाणचं जर मताची जर गोळाबेरीज केली तर मला खात्री आहे की या ठिकाणी आजही 1 लाख 2.25 लाख जे मतदान झालं त्याच्यापैकी 1.5 लाख मतापैकी जवळपास 1.25 लाख मतं ही आम्ही एकत्रित केलेली आहेत. या पुढच्या काळामध्ये अनेक जण जी लढलेली आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन या मतदारसंघामधली वाटचाल ही पुढच्या काळामध्ये स्वतंत्ररित्या आम्हाला करावी लागणार आहे. त्या पद्धतीने निश्चितच आमची वाटचाल पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.